मी हिराबाई शंकर जाधव. मी आले लातूरवरून. या गाडीला आम्हाला पाणी नाही आणि लॅट्रिन नाही आहे आणि मला भूक लागली. आता जेवण कोण देणार मला? पाणी कोण देणार? हा, लॅट्रिनला बी पाणी नाही आहे, हर गोष्टीला पाणी नाही आहे. ह्या गाडीत प्राण गेला तर आम्हाला पाणी कोण पाजणार? पाणी नाही तर. हा, गाडी काय असं गव्हर्नमेंटने काय अशी वायफट गाडी दिली काय? गव्हर्नमेंट काय लक्ष देत नाही का? वटिंग द्या म्हणा, काय वटिंग द्या रेल्वेला?
राहणार तळेगाव दाभाडे. आज आम्ही ह्या फलटण पुणे डेमो गाडीमध्ये येत असताना या गाडीमध्ये खूप गोरगरीब जनता येत असते, तरी पण या गाडीमध्ये येत असताना बऱ्याच ठिकाणी पाण्याची सोय नाही आहे, परत खाण्यापिण्याची काही सोय इथं या गाडीला मिळत नसल्यामुळे तरी रेल्वे अधिकाऱ्यांनी यामध्ये जातीने लक्ष घालावे व परत गोरगरीब जनतेसाठी संध्याकाळची काही ना होणे ही संध्याकाळी डेमो गाडी संध्याकाळी 8 वाजता इथे जेजुरी स्थानकामध्ये पोहोचत असते. तर त्या टायमिंगला आम्हाला पाण्याची सुविधा कुठल्याच गोष्टीमध्ये उपलब्ध नसल्यामुळे ती सुविधा उपलब्ध करून देणे खूप महत्त्वाचे आहे. बस.
मी आता लातूरहून इथं जेजुरीला म्हणजे दर्शनासाठी आलो होतो. तर मी आता जेजुरीहून दर्शन करून जसं आता निघालो आहे, पण बघितलं आता मला पाण्याची सोय नाही आणि इथं आणि नळाचं पाणी पण नाही आहे. अजून कसं आमचं कसं काय होणार? तर रेल्वेने थोडंफार लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे.